नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण कोणत्याही महागड्या सुक्यामेव्याचा वापर न करता अगदी 2 चमचे तुपामध्ये हे paushtik ladoo बनवतोय. हे लाडू बनवण्यासाठी तुम्हाला बाहेरून कोणतंही सामान आणण्याची गरज नाही. अगदी घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आज आपण हे paushtik ladoo बनवणार आहोत. आणि हे लाडू बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी जाड बुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि या वाटीने साधारण एक वाटी भरून तीळ घेतलेले आहेत. आता इथे मी थोडेसे काळपट असलेले गावरान तिळाचा वापर केलेला आहे. आता तुम्ही इथे पॉलिशचे तीळ देखील वापरू शकता. आता हे तीळ मंद आचेवर आणि एकसारख्या रंगावर चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि हे तीळ भाजताना जास्त घाई करायची नाही. हे तीळ भाजताना सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे एकसारख्याच रंगावर सगळे तीळ भाजले जातील. आणि हे जेवढे तीळ आपण जास्त वेळ भाजू तेवढेच लाडू आपले चविष्ट होतात. हे तीळ भाजण्यास जास्त काही वेळ लागत नाही. आता तुम्ही पाहू शकता साधारण 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर हे तीळ भाजल्यानंतर असे हे तडतड उडायला लागलेले आहेत आणि यांचा तडतड आवाज यायला लागलेला आहे आणि हलकासा रंग देखील बदललेला आहे. आणि हलकासा किचनमध्ये जेव्हा याचा सुगंध दरवळतो तेव्हा समजायचं की आपले तीळ व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता याच्यापेक्षा जास्त हे तीळ मी जास्त वेळ भाजून घेणार नाही. आता गॅस बंद केलेला आहे आणि एका प्लेटमध्ये काढून हे गार होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. आता पुन्हा त्याच कढईमध्ये मी सारख्याच वाटीने जेवढे तीळ घेतलेले होते तेवढ्याच प्रमाणात इथे मी एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. आता जे काही साहित्य घ्यायचं आहे ते सर्व साहित्य मोजून घेण्यासाठी इथे तुम्ही कोणतंही भांडं किंवा वाटी सेट करायची आहे आणि त्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर साधारण इथे मी जेवढे तीळ घेतलेले आहेत तेवढ्याच प्रमाणात इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे देखील मंद आचेवर एकसारख्या रंगावर खरपूस होईपर्यंत मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. आता साधारण 3 ते 4 मिनिटे सतत हलवत हे मी भाजून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता याच्या पाकळ्या मोकळ्या व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जेव्हा यांची टरफलं अशा पद्धतीने हाताने चोळली की निघतात तेव्हा समजायचं की शेंगदाणे मस्त असे भाजलेले आहेत. आता शेंगदाणे भाजून झाल्यानंतर गॅस बंद करणार आहे आणि ज्या प्लेटमध्ये तीळ गार होण्यासाठी ठेवून दिलेले आहेत त्याच प्लेटमध्ये शेंगदाणे देखील काढून ठेवणार आहेत, जेणेकरून हे देखील गार होतील. आता हे तीळ आणि शेंगदाणे नेहमीसाठी आपल्या किचनमध्ये तर असतातच, तर हिवाळ्यामध्ये आवर्जून हे तीळ शेंगदाण्याचे आपण लाडू करून खाऊ शकतो. आता सारख्याच कढईमध्ये साधारण नाश्त्याच्या चमच्याने इथे मी 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि तूप हलकंसं गरम झालं की इथे मी एक छोटी वाटी भरून म्हणजेच नाश्त्याच्या चमच्याने इथे मी 2 ते 3 चमचे डिंक घेतलेला आहे. आता हा डिंक देखील मंद आचेवर या तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून हा मस्त असा फुलून येईल. आता तुम्हाला पाहिजे तर मी जेवढा डिंक घेतलेला आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात इथे तुम्ही डिंकाचा देखील वापर करू शकता.
आता डिंक मी यामध्ये आवर्जून घातलेला आहे, जेणेकरून हिवाळ्यामध्ये काय होतं, आपल्याला नेहमीच सांधेदुखीचा त्रास होतो किंवा जे दुखणे असतात ते हिवाळ्यामध्ये जास्त करून उठतात. त्यामुळे आपण आपल्या आहारामध्ये हिवाळ्यामध्ये आवर्जून डिंकाचा अवश्य समावेश करायलाच हवा. त्यामुळे या लाडूमध्ये या मी डिंकाचा वापर करणार आहे. आता हा डिंक मस्त असा तळून झालेला आहे. आता फुलून असा मस्त वरती आलेला आहे आणि हा एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर ज्या प्लेटमध्ये शेंगदाणे आणि तीळ गार होण्यास ठेवलेले आहे त्याच प्लेटमध्ये हा मी डिंक ठेवून दिलेला आहे. आता हे सर्व जिन्नस गार झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत आणि हे गरम असताना शक्यतो मिक्सरला फिरवायचं नाही. आता पूर्णपणे गार झाल्यानंतर इथे मी मोठ्या आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला फक्त 3 ते 4 साहित्य लागतं. 3 ते 4 साहित्यामध्येच आपले हे paushtik ladoo तयार होतात. जास्त काही फापट पसारा घालावा लागत नाही, जास्तीचे एक्स्ट्राचे भांडे देखील भरत नाही आणि बनतात देखील खूपच कमी साहित्यामध्ये आणि पौष्टिक देखील. तर आता हे सर्व मिक्सरला फिरून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे थोडंसं बारीक असं हे मी दळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याच्यापेक्षा जास्त हे आपल्याला बारीक करून घ्यायचं नाही. याच भांड्यामध्ये आपण ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे मी 1 वाटी बारीक किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आता तुम्हाला थोडंसं आणखी गोड बनवायचं असेल हे लाडू तर तुम्ही अजून यामध्ये गुळाचा वापर करू शकता. तर साधारण इथे मी 1 वाटी गूळ यामध्ये टाकल्यानंतर मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे पुन्हा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आणि मिक्सरला फिरून घेतल्यानंतर आपण ज्या कढईमध्ये डिंक तळून घेतला होता त्या कढईमध्ये साधारण अर्धा ते 1 चमचा तूप शिल्लक राहिलेला आहे. आता याच कढईमध्ये मी हे मिश्रण टाकून दिलेलं आहे, जेणेकरून हे तूप देखील वाया जाणार नाही आणि लाडू देखील पौष्टिक बनतील. आणि शेंगदाणे आणि तीळ देखील आपण मिक्सरला फिरवल्यामुळे काय झालेलं आहे, याच्यातलं तेल देखील रिलीज झालेलं आहे, त्यामुळे देखील हे लाडू सहजतेनं बांधता येतील. आता तुम्ही पाहू शकता किती सहजतेनं हा लाडू वळला गेलेला आहे. तर इथे मी मध्यम आकाराचेच हे लाडू वळून घेतलेले आहेत. आता सारख्याच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाचे देखील लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर पहा किती सहजतेनं लाडू वळले जात आहे. तर पहा किती कमीत कमी साहित्यामध्ये आपण हा paushtik ladoo बनवलेला आहे. राहिलेल्या मिश्रणाचे देखील सारख्याच पद्धतीने लाडू मी वळून घेतलेले आहेत. आता तुम्हाला जर जास्त प्रमाणात हे लाडू बनवायचे असतील तर जास्तीचं साहित्य घेऊन तुम्ही हे लाडू बनवू शकता. अगदी महिनाभरासाठी तुम्ही हवाबंद डब्यात हे स्टोअर करून ठेवू शकता आणि रोज एक लाडू खायचा आहे, जेणेकरून रोज एक लाडू खाल्ला तर आपल्याला दिवसभरासाठी खूप एनर्जी येते. तर अशा पद्धतीने कमीत कमी साहित्यामध्ये तुम्ही हा paushtik ladoo बनवू शकता. आता हा लाडू तुम्हाला तोडून देखील दाखवते. तर पहा खूपच सुंदर टेक्स्चरचा इथे आपला लाडू तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे कमीत कमी साहित्यामध्ये कोणत्याही महागड्या सुक्या मेव्याचा वापर न करता अगदी paushtik ladoo हे तुम्ही बनवू शकता. तर आजची ही पौष्टिक लाडूंची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.